नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग बनवते याचं कारण की आज आहे हरतालिका. मी तुम्हाला बोलली होती की हरतालिकेचं पूजन आता आम्ही करायला चाललो आहे दुसऱ्या गावामध्ये, साखर गाव म्हणून आहे, तिकडे आम्ही हरतालिकेचं पूजन करायला चाललो आहे. पप्पांचे मित्र राहतात तिकडे, ते भटजी आहेत आणि त्यांच्या घरी ब्राह्मण असल्यामुळे त्यांच्या घरी खूप थाटामाटात अशी पूजा केली जाते. तर त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं आहे की तुम्ही या म्हणून, आमंत्रण केलं आहे की तुम्ही पूजेसाठी या. तर आम्ही आता सगळेजण चाललो आहे. माझा आणि माझ्या छोट्या बहिणीचा श्रावणीचा पण उपवास आहे. तर आजीने सांगितलं हरतालिका पूजून घ्या, मग तुम्ही नंतर कधीही उपवास सोडू शकता, असं त्याचं कारण आहे. पण आम्ही कधी उपवास सोडणार नाही आहे. पण आता आम्ही चाललो तिकडे पूजा करायला. तर आजीने सगळी तयारी रेडी केली आहे, आम्ही सुद्धा रेडी झालो आहे, ते लोक पण रेडी झाले आहेत आणि आता आम्ही निघणार आहे. पप्पा आम्हाला रिक्षाने घेऊन जात आहेत, थोडं लांब आहे आमच्या इथून, मग परत आम्ही येऊ. मग मी तुम्हाला दाखवेन आता तिकडे पूजा वगैरे आम्ही कशी करतोय, काय करतोय. बाप्पांना आम्ही आणलंय, तुम्ही बघितलं असेल त्या ब्लॉगमध्ये, आम्ही बाप्पांना घेऊन आलोय घरी. आणि खूप मजा येते गावाला, कोकणामध्ये थोडं असं उत्साहाचं वातावरण आहे, तर असं खूप असं मजा वाटते की काही करायला, व्लॉग बनवायला पण मला खूप मजा येते. तर मग आता आम्ही निघतोय, मी तुम्हाला दाखवेन सगळी पूजा वगैरे आम्ही कशी करतोय. चला मग. आहे पण आम्ही सगळे निघालोय आता जायला साखरात. तर आता आम्ही इथून जाणार आहे पलीकडे आणि नंतर मग तिकडून रिक्षा पप्पा चालवणार आहेत आमची आणि आम्ही जाऊ तिकडे. माका काय गुदवतं, तू ये होय, तू हस काय. हा माझा भाव कधी इल इल कधी
आत्ताच बघ, आंघोळ पण नाही केलं.
बरंच ना.
फोर व्हीलरची गाडी ला बसा.
आमची बी एम डब्ल्यू आहे ही.
मी येऊ का चालवायला?
बस आहे, मला जागा ठेवत मध्ये. ही आमची गाडी
विमान आला आमचं विमान.
आहे, बसता आतमध्ये.
आईला वरती बसूया. टपावर बसतच काय र?
नंदू मिरगुले. नंदू.
ही तोंडात लागत की.
तर मंडळी, हे आमचं आहे ग्रामदैवत श्री नवलादेवीचं मंदिर. आता आम्ही फर्स्ट तर तिकडे चाललोय, कारण का रस्त्यात पहिलं तेच लागतं. तर आम्ही आता आलो इकडे. हे आमचं ग्रामदैवत आहे नवलादेवीचं मंदिर. तर इकडे आम्ही जातोय.
खूप सुंदर आणि एकदम शांतता आहे इकडे. ही आमची नवलादेवी आहे. तर आम्ही आता इथे काकांच्या घरी पोचलोय. इकडे काकांचं घर आहे, महेश काकांचं. आता आम्ही यांच्याकडे पोचलोय सगळेजण.
सर्वे आणि प्रदक्षिणा पदे पदे नमः सर्व हितार्थाय जगदाधाराय साष्टांगे प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृतः. अक्षत घालून नमस्कार करायचा. चला, नमस्कारां समर्पयामि, नमस्करोमि. परत हातात अक्षत घ्यायची, हात जोडायचे. सुंदर माला परितारकाय कपालमानंदिकेशराय दिव्यांगाय ते नमो शिवाय नमः नमो देवे महादेवाय धर्मान परवेत्राणि.
तर गाईज, आता आम्ही पूजा केली आहे, तुम्ही बघितलीच असेल. ऍक्च्युली ना असा फिलिंग आलेला की सत्यनारायणाच्या पूजेला बसलोय इतकं. म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही हरतालिकेची पूजा केली, खूप छान वाटलं आम्हाला आणि अं, खूप मस्त झाली पूजा मनोभावाने. आजीमुळे शक्य झालं, आजी घेऊन आली आम्हाला जबरदस्तीने. आणि आता आमची हरतालिका पूजेला लागली आहे. सो आता खूप म्हणजे चांगलं आहे आता आमच्यासाठी.
ज्यांचा उपवास होता ते खूप दमले.
शाहू, तामन म्हणजे काय?
अरे यार, तामण म्हणजेच माहित नाही मला.
भट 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 काका विचारतात तामन म्हणजे काय, तामनच माहिती नाही हिला. तर काका बोले ताटली. मला काय आलं तामन बाबा. आता आमच्या आम्ही गाडीने जाणार घरी.
शेजारी म्हणत काय म्हणत आधी सर.
राणीक शेजारी
शेजारी सांगतोय आता, चल तू बस गाडीत पहिला.
कसा करायचा?
अशीच करता.
खाज कशी काढतात?
खाज मी याच्यान काढते सूर्यन.
मम्मी पण सुरीनेच काढते.
मस्त होते.
येतं ना मला काम
इकडे बघ.
हा घे.
मला पण येतं, पण मी नाही करत.
ह्या लोकांचं इकडे गणपतीचं वर्क चालू आहे सगळं. गणपतीला डायमंड्स लावतायत इथे. सुंदर असे डायमंड्स लावून यांनी घरातून मुंबईवरून काही रेडी करून आणले, काही इथेच करतायत. हे दोघांनी इकडे बघा, बघतच नाही दोघं पण. आणि इकडे त्यांचं वर्क चालू आहे.
भाऊ, इकडे दिसतच नाही.
खूप मस्त दिसतोय आमचा बाप्पा, तुम्ही बघू शकता एकदा एक झलक.
अजून चालू नाही जेवणाचं.
अजून खूप काम बाकी आहे. उद्या बाप्पा बसले, प्रस्थान झाले त्यांच्या जागेवरती, तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच.
इथे एक आहे अजून हा.
तर मंडळी आता आम्ही चाललोय देवाच्या ठिकाणी. देवाच्या ठिकाणी फुगडी घालण्यासाठी आम्ही सगळ्या गावातल्या मुली जमून आता आम्ही तिकडे फुगडी घालणार आहे. अं, म्हणजे आमच्याकडे कसं असतं, जेव्हा आम्ही उत्सव साजरा करतो अं, तेव्हा आम्ही देवाच्या ठिकाणी जाऊन थाप मारतो असं त्याला आम्ही म्हणतो. आणि आम्ही आम्ही आता तिकडे जाऊन फुगडी घालणार आहे. आणि फुगडी घालणार आहे तर मी तुम्हाला नक्की दाखवेन या ब्लॉगमध्ये की आम्ही कशी रिहर्सल करतो. आम्ही पहिलं कसं करायचो, गोकुळाष्टमी किंवा नागपंचमीपासून गावाला सगळेजण ना रिहर्सल चालू करायचे. पण आता गावाला बहुतेक जण सगळे मुंबईला राहतात, त्याच्यामुळे कोणाला टाईम नाही भेटत. आणि मग त्याच्यामुळे आम्ही आता सगळेजण एक दिवस दोन दिवस आधी मिळून रिहर्सल करतो. आणि आता देवाच्या निमित्ताने आमची तिथे थोडीशी रिहर्सल पण होते. तर मी तुम्हाला नक्की दाखवेन आम्ही कशा फुगड्या घालतो पारंपरिक पद्धतीने. टिपऱ्यांचा नाच आहे आमचा, तुम्ही नक्की या व्लॉगमध्ये बघा. मी थोडंफार तुम्हाला काही दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि बाकी तरी आम्ही जे नाचणार आहोत गणपतीपासून, म्हणजे उद्यापासून जे स्टार्ट करू ते आम्ही तुम्हाला नक्की या व्लॉगमध्ये नंतरच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन. पण आजची मी रिहर्सल तुम्हाला नक्की दाखवेन. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये.
नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये.
नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये.
नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये, गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये.
चौदा विद्येचा तू विघ्नहर्ता, मायेचा तू झरा रे.
मायेचा तू झरा रे, मायेचा तू झरा रे.
चौदा विद्येचा तू विघ्नहर्ता, मायेचा तू झरा रे.
मायेचा तू झरा रे, मायेचा तू झरा रे.
गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकते साऱ्या जगामध्ये. अग राधा बाई राधा ग, अग राधा बाई राधा ग, बोल बासरीचे ऐकून घे. माझ्या मुरलीच्या सुरात नाचत ये, माझ्या मुरलीच्या सुरात नाचत ये.
अग राधा बाई राधा ग, ग राधा बाई राधा ग, बासरीचे ऐकून घे. माझ्या मुरलीच्या सुरात नाचत ये, माझ्या मुरलीच्या सुरात नाचत ये.
अग राधा बाई राधा ग, ग राधा बाई राधा ग, बोल बासरीचे ऐकून घे. माझ्या मुरलीच्या सुरात नाचत ये, माझ्या मुरलीच्या सुरात नाचत ये.
अग राधा बाई राधा ग, ग राधा बाई राधा ग, बोल बासरीचे ऐकून घे. माझ्या मुरलीच्या सुरात नाचत ये, माझ्या मुरलीच्या सुरात नाचत ये.
आत्ताच आम्ही फुगडी वगैरे अ, संपूर्ण करून प्रॅक्टिस वगैरे अ, आता आम्ही जस्ट घरी आलो आहे. आणि हा व्लॉग मी आता इथेच एंड करते. आपण उद्या पुन्हा सकाळी भेटूया. अ, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मा- आमच्या फुगड्या कशा आहेत नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा आवाज कसा येतोय फुगड्यांमध्ये तेही मला सांगा. आणि अ, तुम्ही माझा हा व्लॉग पूर्ण बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.